नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये प्राचार्य, लॉ म्हणजे कायदा, तसेच इकॉनॉमिक्स, इंग्लिश, पॉलिटिकल सायन्स, सोशिओलॉजी या विषयाच्या रिक्त जागा भरण्यासंदर्भात जाहिरात आली आहे. ही जाहिरात आजच्या सकाळ वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. हुतात्मा राजगुरू शिक्षण प्रसारक मंडळ, राजगुरुनगर, near government rest house, Pune Nashik highway, Rajgurunagar, taluka Khed, district Pune four one zero five zero five. Walk in interview. Sir Senapati Hambirrao Mohite Law College, Rajgurunagar, NAAC B grade. Serial number one, section किंवा सब्जेक्ट विषय. सिरियल नंबर वनमध्ये पहा, जागा दिलेली आहे. पोस्ट प्रिन्सिपल, प्राचार्य या पदासाठी जागा आहे. नंबर ऑफ पोस्ट एक. क्वालिफिकेशन आहे L L L L M, SET oblique NET oblique P H D with fifteen years experience. म्हणजे पात्रता दिलेली आहे. या पात्रतेबरोबरच पंधरा वर्षाचा अनुभव आवश्यक आहे प्रिन्सिपल या पदासाठी. सिरियल नंबर दोन, लॉ कायदा, नंबर ऑफ पोस्ट तीन, तीन जागा दिलेली आहे. क्वालिफिकेशन आहे L L M, NET oblique SET. त्यानंतर सिरियल नंबर तीन, विषय आहे इकॉनॉमिक्स, इंग्लिश, पॉलिटिकल सायन्स, सोशिओलॉजी, one each. म्हणजेच चार विषय दिलेले आहे. या प्रत्येक विषयाची एक जागा आहे. क्वालिफिकेशन एम ए नेट किंवा सेट. सूचना दिलेली आहे. The interested, eligible and qualified candidates can contact on, हा पहिला संपर्क क्रमांक दिलेला आहे, याच्यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा हा दुसरा संपर्क क्रमांक आहे, याच्यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. Also send your application with documents on WhatsApp. व्हॉट्सॲपवर अप्लिकेशन आणि डॉक्युमेंट्स पाठवायचे आहे on above numbers or on the mail I D. हा ईमेल I D दिलेला आहे, याच्यावरती किंवा व्हॉट्सअप नंबर जे दिलेले आहे संपर्क क्रमांक, त्यावरती अप्लिकेशन तसेच डॉक्युमेंट्स पाठवायचे आहेत. प्रिन्सिपॉल doctor Shivajirao N Mohite, General Secretary, H R S P मंडल, राजगुरुनगर. तर ही होती महत्त्वाची जाहिरात. जे उमेदवार या पदासाठी पात्र आहेत त्यांनी नक्कीच या ठिकाणी अर्ज करावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.